नमस्कार मंडळी, सुप्रभात. आता आम्ही निघालोय मुंबईवरून बेलापूरला जाण्यासाठी. तर बोट घेऊन चाललोय, बोट काढायचे पाण्यामागून.
सकाळचे चार वाजले आणि मी आणि दादा बोट घेऊन निघालो बेलापूरला. एक तास झालंच होता आणि बोटच्या प्रॉपेलरमध्ये काहीतरी अडकलं, म्हणून मी पाण्यात उडी मारली.
तर तुम्ही बघितलात, मी पाण्यात उडी मारली. पाण्यात उडी मारली कारण प्रॉपेलर गवत आणि प्लास्टिक अडकलेला, त्याला ते काढलंय आणि बाहेर आलोय. मानव जाऊया आपण परत, आपला प्रवास कंटिन्यू करतोय.
पुढे प्रवास चांगला व्हावा म्हणून देवाची गाणी वाजवत वाजवत आमचा प्रवास पुन्हा चालू झाला. पुढे आम्हाला चेंबूरला असणारी रिफायनरी म्हणजे ट्रॉम्बे बघायला भेटली आणि ही आहे एलिफंटा केव्स, सुप्रसिद्ध अशी मुंबईमधील केव्स. तर त्याच्या खाली किनारी आहे हा एलिफंटा गाव. पुढे हा आहे जे एन पी टी पोर्ट. नंतर पुढे गेल्यावर सुंदर अशा व्ह्यूसोबत आम्ही अटल सेतू क्रॉस केला आणि आम्ही पोचलो आमच्या आजच्या डेस्टिनेशनला. Tata, bye bye.